नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आणि आजचा मी व्हिडिओ करते अमावस्या या विषयावर. उद्या दर्श अमावस्या, ज्येष्ठ अमावस्या आहे आणि अमावस्या म्हणजे इच्छापूर्तीचा दिवस. इच्छापूर्तीचा दिवस म्हणूनच अमावस्या ओळखली जाते. कोणतीही इच्छा असो, अमावस्येपासून ते देवाला सांगणे सुरू करायचं. खूप उत्तम दिवस असतो हा. त्यामुळे या दिवशी आपण काही गोष्टी करायच्यात. त्या गोष्टी म्हणजे सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की अगोदर आपल्या घरातली साफसफाई करायची आहे, सगळं घर स्वच्छ करायचं आहे. घरात जे काही रद्दी असेल, भंगार असेल, बिघडलेल्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, ह्या आपल्याला सगळं सगळ्यात अगोदर घरातून काढून टाकायच्यात. घरातल्या वस्तूंच्या थोड्या जागा बदलायच्यात. जसं म्हणजे आपला सोफा खूप दिवसापासून एकाच ठिकाणी असतो, तर सोफ्याची थोडी जागा बदलायची आहे. अजून थोड्याशा खुर्च्या सरकवायच्या, काही असो, सगळ्या घरातल्या वस्तू थोड्या थोड्या मागे पुढे का होईना जागच्या जागी थोड्याशा सरकून घ्यायच्यात. म्हणजे त्यात जी निगेटिव्हिटी साचलेली असते ती सगळी निघून जाईल. कपाटात आपले कपडे असतील थोडेसे खालीवर करायचे, साड्या असतील, कपडे असतील आपले थोडेसे खालीवर करायचे, म्हणजे त्याच्या जागा बदलून ठेवायच्यात. त्यामुळं सकारात्मकता घरामध्ये वाढते. आणि हा दिवस हा पितृदोषासाठी काही, या दिवशी आपल्याला पितृदोषासाठी सुद्धा काही उपाय करायचे असतात. पितृदोष आपल्याला वाटतो आहे नाही आहे नाही, यामध्येच आपण थोडंसं विचार करतो. पण जर हा हा दिवस आपण पितरांसाठी जर अर्पित केला तर काहीच हरकत नाही. त्यामुळे या दिवशी आपण पितरांचं पितरांसाठी काही गोष्टी करायच्यात. या दिवशी आपल्याला काय करायचं, कणकेचा एक दिवा लावायचा आहे आणि त्यात आपल्याला नऊ लवंगा टाकायच्यात. नऊ लवंगा हातात घ्यायच्या आणि त्या हातात घेऊन, एका हातात घेऊन दुसऱ्या हाताने त्यावर झाकून ठेवायचे आणि डोळे बंद करून त्यावर आपली इच्छा सांगायची दिवेत टाकण्याच्या अगोदर. आणि त्यानंतर आपण जी इच्छा सांगितली ती सांगले सांगितल्याच्या नंतर आपल्याला त्या लवंगा त्या दिव्यात टाकायच्यात आणि त्या दिव्यात तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यात दोन लांब वाती घालायच्यात आणि आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि पितरांचं स्मरण करून, त्यांची आठवण करून, त्यांचा आशीर्वाद मागून आपल्याला त्यांचे त्यांची आपल्याला माफी मागायची आहे, आशीर्वाद मागायचा आहे. आणि आपल्या हॉलच्या दक्षिण दिशेमध्ये हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला आसन द्यायचे, खाली थोड्या साक्षर टाकायच्यात आणि दिव्याला आसन देऊन मग हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करून सर्वात प्रथम आपल्याला त्यांची माफी मागून आशीर्वाद मागायचा आहे. आणि दुसरे दिवशी आपल्याला काय करायचं की ह्या दिव्याखालचे तांदूळ घेऊन पक्ष्यांना टाकायचे आणि कणकेचा दिवा थोडासा का म्हणजे ओलसरच असतो, त्यात थोडंसं साखर भरून जर असं आपण असं गोळा केल्यासारखं, जसं आपण पुरणाच्या पोळीचा गोळा करतो तसं करून जर आपण गाईला खायला दिला तरी चालेल. नाही तर मग आपल्याला काय करायचं की त्या कणकेच्या छोट्या छोट्या गोळ्या करायच्यात. आपल्याजवळ कुठं माशा असतील, कुठं तलाव असेल किंवा अजून आपल्याला वाटतं की ह्या तलावात किंवा कशात माशा आहेत, तर आपण त्या गोळे कणकेचे आपण माशांना खायला देऊ शकतो. त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. आणि हा उपाय आपल्याला अमावस्येला करायचा आहे. तर नक्की हा उपाय करा, खूप फरक जाणवेल, सकारात्मकता वाढेल आपल्याला. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा आणि उद्या उद्या हा प्रयोग नक्की करा.